नमस्कार मी दत्तात्रेय सूर्यवंशी दिशा ग्रुप एंटरटेनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आज मदे जायते या ठिकाणी ब आमच्या दोघांच्या मध्ये जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे आणि या महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून आपण पाहिलं जाते आणि आज या ठिकाणी जे माझ्यासमोर बसलेले आहेत त्यांना अनेक वर्षापासून त्यांनासुद्धा अध्यात्मातले महाराज म्हणतात कारण संत निरंकारी मिशनमध्ये एक तिथे येणारे जो सेवक असतो म्हणजे पुरुष असेल तर स्त्री असेल तर त्यांनाही वेगवेगळ्या नावाने त्यांचा उल्लेख केला जातो कारण तो उल्लेख एवढ्यासाठी केला जातो की समोरच्या माणसानेसुद्धा तितकंच त्या आदराने त्यांना ओळखलं पाहिजे म म्हणजे पुरुषांसेवक असेल तर त्यांना महाराज म्हटलं जातं आणि महिला असेल मग ती लहान असो मोठी असो वयाचा विचार न करता एक बहीणजी म्हणून त्यांचा उल्लेख या मिशनमध्ये केला जातो असेच अनेक वर्ष या सेवेमध्ये आहेत मुळात म्हणजे ते मुंबईमध्ये ते नोकरी करायची नोकरी करत करत असताना ते मिशनमध्ये सहभागी झाले आणि कुठेतरी समाजाचं आपलं देणं आहे आणि ते देणं पूर्ण करायला पाहिजे हा उद्देश घेऊन ते अनेक वर्षे त्या ठिकाणी काम करतात तुम्हाला महाराज म्हणून जी तुमची ओळख झालेली आहे किंवा तुम्ही का अध्यात्मता तुम्ही काय सांगाल की हे क्षेत्र तुम्ही कसं काय निवडलं मिशन मिशनमध्ये ज्यांना ज्ञान भेटलेलं आहे ज्यांनी ज्ञान घेतलं त्यांना महात्मा महाराज बोललं जातं बहीणजी बोललं त्यांचा रिस्पेक्ट केला जातो कारण ज्या ज्यावेळी त्यांनी कुठेही आपण बाहेर जात असतो तो नाव न ना घेता पाटील महाराज सूर्यवंशी महाराज यादव महाराज भोसले महाराज ह्या नावानं बोललं जातं पुढं पदवी दिली जाते कारण त्यांना त्यांनी ज्ञान घेतलेलं असतं म्हणून ते ज्ञान घेतल्यामुळे त्यांना महात्मा ही पदवी दिलेली आहे अशी काही मंडळाने दिलेली नाही किंवा नाही आपण तिथे तुमच्या एक, एक दुसऱ्याना रिस्पेक्ट देतो आणि ती सेवा त्या निमित्ताने त्यांना महात्मा बोललं जाते महाराज बोललं जाते आता तुम्ही अध्यात्मत आहात अध्यात्मामध्ये जाण्यामध्ये म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला आत्मिक समाधान काय मिळतं आणि कशा पद्धतीने आजचा जो वर्ग आहे तो विज्ञान आणि अध्यात्म असे दोन भाग आहेत तर तुम्ही त्या संदर्भात काय सांगा आत्मिक ज्ञान ज्याने ज्याने ज्ञान घेतलेलं आहे भौतिक सुखामध्ये पे भौतिक सुख जे आहे त्याच्यापेक्षा अध्यात्मक सुख हे चांगलं आहे हे शाश्वत सुख झालं भौतिक सुख म्हणजे जे काय दिसतंय ते मिळाल्यानंतर ते थोड्यापुरतंच सुख मिळतं ते गेल्यानंतर तो माणूस दुःखितो ओके आणि जो ज्ञानी असतो त्याला ते सर्व समान असतं गेलं काय राहिलं काय आहे काय तो ते शून्यासारखंच असतं त्याचं मग त्याच्यामुळे तो सुके असतो काय आता त्याचबरोबर तुम्ही वनुवर सूचक मंडळसुद्धा स्थापन केलेलं आहे की ज्याच्यामध्ये आज हे करण्यामागे असं होतं की अनेक सूचक मंडळ आहेत आजचा वर्ग जो आहे तो धावत्या युगामध्ये आपण धावपळ करत असतो आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाकडे आणि आपल्या नातेवाईकांच्याकडे तसं पाहायला गेलं तर त्यांना तो वेळ मिळत नाही परंतु ज्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न केलं करायची वेळ येते त्यावेळेला ते धावपळ करतात तुमचं हे मंडळ स्थापन केल्यानंतर तुमचे हो का काय अनुभव आहेत आमचा अनुभव कसा आहे काही लोक नोकरीनिमित्त काही धंद्यानिमित्त गाव सोडून गेलेले असतात त्यांचा परिचय गावाकडं कमी असतो इतर नातेवाईकांशी कमी असतो त्यामुळं ज्या ज्यावेळी त्यांना लग्न मुलं लग्नाच्या वेळेला येतात त्यावेळी त्यांना तो, तो प्रश्न उद्भवला जातो मग कुणाला विचारायचं कसं विचारायचं लग्न आपल्या मुलाचं करायचं मग त्यांनी कधी गावी न गेल्यामुळं समाजात न राहिल्यामुळं त्यामुळं त्यांना खूप अडचणी निर्माण होतात आता पूर्वी कसं होतं गावच्या यात्रा असायचं त्या यात्रेने यात्रेचं एक कारण होतं कारण आपले जे कुळस्वामी म्हणून कोणत्याही गावची जी यात्रा होते कुळ कुळस्वामी म्हणून आपल्या त्या दे देवाची यात्रा पण करत असतो mm. त्यावेळी इतर नातेवाईक येत असत आणि त्यावेळी आपल्या मुलामुलींची जवळपासची लग्न एकमेकाला बघून ती होत mm. होते आता तो काळ राहिला नाही आत्ता असं झालं की कुणाकडे जायला कुणाला टाईमच नाही त्यामुळं हे वदवर सूचक वगैरे जे आपण जे आज केलेलं आहे त्या त्यानिमित्तानं मुलामुलींची लग्न एकमेकाकडे जाणं होतं त्यांचे ॲड्रेस बायोडाटा आपल्याकडे येतात आपण ते शेअर करतो आणि ते लग्न ठरवले जातात मग आता आपण म्हणतो की आधुनिक युगाकडे चाललं आहे असं आपण म्हणतो बरोबर आहे कारण सोशल मीडिया पण तितकेच आलेली आहे मुलं सर्व एज्युकेटेड म्हणजे मुलगी असेल तर ती पदवीधर होते मुलगासुद्धा आता पदवीधर होतोय शेतकरी करणारा मुलगासुद्धा म्हणजे शेतकऱ्यांचं मुलगा म्हणजे आता आपण हे सगळे शेतकऱ्यांचीच मुलं आहोत परंतु काही व्यवसायानिमित्त नोकरीनिमित्त आपण बाहेर गेलेलो होतो गेलेलो आहे आणि मुलं आत्ता काही एज्युकेटेड झालेली आहेत तर ती शेतीसुद्धा करत आहेत परंतु आजच्या मुलींचे म्हणजे जी मुलगी आहे तिच्या आईवडिलांची अपेक्षा असतात की मुलगा एक तर सरकारी नोकरी करणारा असावा कुठेतरी उच्च शिक्षित असेल तर तो, तो नोकरी करणारा चांगला असावा पण शेतकरी नको अशी जी भूमिका आज काही पालकांची आहे तुमची तुम्हाला याच्यात काय असा अनुभव आलेला की की तुम्ही कशा पद्धतीने त्या आईवडिलांना किंवा त्या मुलीनं समजवण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात माझा एक स्वतःचा अनुभव आहे मुलगा गावाकडंच आहे मुलगी शिटीमधली होती प्रत्येक वेळा मी त्यांना रिक्वेस्ट करायचे म्हणायचे की मला गावाकडला नको मला शिटीतलंच पाहिजे जेणेकरून मला मुंबईचाच पाहिजे मग त्यांना मी काय सांगितलं ज्यावेळी तुम्ही गावाकडे उन्हाळ्यात सुट्टीत वगैरे जाता त्यावेळी तुम्हाला तिथला आनंद भेटतो की गावाकडे छान आहे गावाकडे असं आहे गावाकडे तसं आहे आणि तुम्ही मुंबईमध्ये जे राहतात तुम्हाला ते झगमगतं युग दिसतं ते तेवढ्या पुरतं जास्त पण जे गावचं जे सुख आहे ते शाश्वत सुख असतं आणि ते लग्न मी जे ठरवलं आणि ते सक्सेस झालेलं आज त्यांना मुलं झालं आहेत एकदम मस्तमध्ये तो परिवार आहे आणि मी त्यांना हेच दाखवून दिलं की आज तुम्ही एक किलोमधून आणता किलोमधून आणता तेवढंच महिन्याभर पुरतं ते नंतर दुसऱ्या महिन्याची वाट बघायचं शेतीमध्ये कसं असतं भरमसाठ कमवलेलं असतं वर्षभर पिकवलेलं असतं ती गावची पूर्वीची म्हण आहे की वाट वा, वाटीनं आणायचं आणि वाटीनं आणायचं आणि तेवढंच खायचं फुकून बसायचं आणि गावाकडे कसं पोत्यानं आणायचं आणि मजेमध्ये खायचं अशी एक म्हण आहे ती तसं आहे गावाकडं वर्षभर टिकल असं धान्य ठेवलं जातं आणि सगळे सुखी कुटुंब असतं आहे गावाकडचं चा, हवा चांगली असते सगळे चांगले असते तर गावाकडं चांगला आता माझे स्वतःचा तो अनुभव एक मुलगी लग्न झालेला आहे ती व्यवस्थित आहे गावाकडे शेती मुंबईत तिचा जन्म झालेला ती जाल मुलगी स्व एकदम व्यवस्थित आहे सध्या दुसरा एक प लोकांची स्थिती मनाची झालेली आहे की आम्हाला ज्यावेळी एखादं लग्न आम्ही ठरवायचं जातो त्यावेळेस समोरच्या व्यक्तीमध्ये तुम्हाला काय पाहिजे तुमच्या काय अपेक्षा आता अपेक्षा जर समजा मुलग्याचे मुलग्याला घर बी पाहिजे जमीन बी पाहिजे त्याच्यानंतर मुलगा चांगला त्याच्या नावावर पण पाहिजे ही बी आईवडिलांची काय काय अपेक्षा असतात मुलींच्या पण असं न नसतं की आपणही कुठं जाऊन शिट्टीत राहिलो त्यावेळी आपल्याकडे रूम होता का आपल्याकडे काय गाडी बंगला होता का मग आपण राहिलोच ना व्यवस्थित हो माझं तर वैयक्तिक मत आहे असं की ती मुलगी कशी राहिली ती लग्न किती मोठं केलं किती करोड खर्च केलं त्याच्यापेक्षा ती मुलगी आपली कशी राहिली तिचा संसार कसा चा आपल्याला गेल्यानंतर तिथं रिस्पेक्ट मिळतो का आपण कसं जातो आपला आदर सत्कार होतो का हे पहिलं बघितलं पाहिजे आपण करोडाच्या प्रॉपर्टी आहेत म्हणून आपण मुली देतो पण मुली एवढी गॅरंटी आहे का तिथं ती मुलगी सुखी राहील का तिला तिथलं ते आपलं जे जे भौतिक सुख आहे तिचं तिथल्या त्या वातावरणात ती रुढेल का हे बघितलं पाहिजे असं नाही की ते आहेत पण त्या मानानं ती त्यांची मनस्थिती बी चांगली पाहिजे आज करोडपती आहेत पण त्यांची मनस्थिती पण अशी आहेत की ती खरोखर करोडपती शून्यातून झाल्यात त्यांना तसे रा, ना, ना ला ला ते राह राहणीमाणी पण तशी आहे त्यांची आणि काय लोकांना कधीच न मिळालेलं असतंय ते भरमसाठ त्यांच्याकडे असतं त्यांना बाकीचं काही समजतच तस नाही तसंच त्यांना समोरच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन तसाच असतो बरं आता हे करत असताना तुम्ही म्हणजे वधूकड वधू असू दे किंवा वर असू दे त्यांच्या आईवडिलांना किंवा त्यांना असं समजून सांगण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला का की जेणेकरून ज्याला म्हणतो ना की मांडवावर वेल चढायला पाहिजे तो चढत असताना कोणी त्याचं तोडू नये असंही म्हटलं जातं तर अशा पद्धतीने तुम्हाला काही अनुभव हो किंवा तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही त्यांना मार्गदर्शन करता ज्यावेळी एखादा एखाद्या सिटीमध्ये एखादा मुलगीचं लग्न ठरत असतं किंवा मुलग्याचं लग्न ठरत असतं तो मुलगा गाव, गावा मुलगी गावाकडची असते किंवा मुलगा गावाकडचा असतो त्यावेळेस शेजापाजाऱ्यांना इतर नातेवाईकांना कुणाला ना तर विचारलं जातं की हा मुलगा कसा आहे ही मुलगी कशी आहे तो परिवार कसा आहे त्यावेळी ते कधीही एखाद्याचा वेल चढत असताना किंवा ते लग्न ठरत असताना मोडण्याचा मोडण्याचा प्रयत्न करू नये ते जोडण्याचा प्रयत्न करावा जर एखादी कुठली गोष्ट असेल माझा स्वतःचा एक अनुभव आमच्याच गाववाल्याची आपल्या ज जोडीदार आहे एक मित्र आहे मित्राच्या मुलग्याचं लग्न ठरत असताना भरपूर फोन गेले आणि त्या फोन गेल्यानंतर त्यांना असेच प्रश्न विचारले गेले ते आणि लास्टला त्यांनी घरामध्ये असा विचार केला की अरे कोण काय सांगत आहे आपलं लग्न जुळत का नाही कोण तर काय तर सांगतं आहे असं विचार योग योगायोगाने असाच असताना मला फोन आला फोन आल्यानंतर मी मंडळ डोळे दाखवून मुलगी द्या त्या ठिकाणी आणि तुमचं चांगलं होणार मंड व्यवस्थित आहे परिवार चांगला आहे सगळं चांगलं आहे आणि ते लग्न झालं कधीही एखाद्याचं लग्न ठरत असताना मोडण्याचा किंवा हे प्रयत्न जोडण्याचा प्रयत्न करावा जोडणं हे सर्वात उत्तम तोडायला काही एक मिनिट पण लागत नाही जोडणं महत्त्वाचं असतं मला स्वतःचा अनुभव आहे कारण मी ते केलेलं आहे कारण सहा महिने ते लग्नाचं जुळतच नव्हतं माझ्या माझ्याकडं तो फोन आला मी त्यांना स्पष्ट सांगितलं मुलगी डोळं झाकून द्या आणि ते झालं लग्न व्यवस्थित झालं आज सुखी आहेत ते तुम्ही आता हे जे वधूचे बायोड येतात किंवा वराच्या सुद्धा बाहेर उठ्या जाणार हे कशा पद्धतीने तुम्ही तुम्ही जुळवण्याचा तो प्रयत्न करता जेणेकरून समोरच्याचं ते समाधान झालं पाहिजे जेणेकरून समोरच्या व्यक्ती आहेत त्या प्रत्येकाच्या अपेक्षा वेगवेगळ्या असतात त्या जुळवण्याचं म्हणजे त्यांच्या आईवडिलाला समजून सांगणं की बाबा तुम्ही कसं होता मुलगीच्या वडिलांना पण सांग तुम्ही कसं होता तुमचा परिवार कसा आत्तापर्यंत तुम्ही कसा संसार केला तसंच आता येणारी पिढी मुलगा कसा निर्वेशणी आहे का ते बघा मुलगा कमवत आहे का ते बघा त्या त्याच्या बापाची प्रॉपर्टी बघू नका किंवा तो काय त्यानं काय केलं एखाद्या वेळी कधी कधी एखाद्या अदा त्याचा बापही खराब असतो मुलीचा पण बाप खराब मुलं खरा, चांगली असतात असं काही नाही की मुलगा चांगला आहे मुलगी चांगली आहे त्याचे परिवार चांगला आहे कधी कधी परिवार खराब असतो मुलं चांगली असतात तर त्यावेळी ती मुलं बघा इतर गोष्टी बघण्यापेक्षा मुलं कर्तृत्व आणि हे बघूनच लग्न ठरलं पाहिजे हे माझं वैयक्तिक मत आहे बरं आता अशी परिस्थिती असते की जसं तुम्ही मगाशी म्हणालात की तोडण्याचं प्रक प्रमाण वाढ जास्त वाढलेलं आहे त्यामुळे काही कुटुंब असे असतात की आता सांगण्याचा सुद्धा ते बाहेर प्रयत्न करत नाहीत कारण ते कुठेतरी त्यांना अनुभव आलेला असतो आजची परिस्थिती अशी आहे की कोणतीही गोष्ट करत असताना जसं ब आपण राजकारणात सुद्धा आपण विचार करतो की एक पाऊल मागे आयला पाहिजे एक पाऊल पुढे गेलं पाहिजे तसंच आता तुम्ही म्हटलात की बाबा कुणीतरी मागे आलं पाहिजे की आ, जर मुलगा चांगला आहे त्याची नोकरी आहे त्याचं शिक्षण आहे सर्व गोष्टी जर तुम्ही बघायला गेलात तर कुठेतरी एखादी बाजू पडलेली असते मग ती मुलीकडची पडलेली असेल किंवा मुलाकडची पडलेली असेल तर याच्यामध्ये कुणीतरी मागे यावं किंवा पुढे जावं यासाठी तुम्ही काय तो प्रयत्न करता का आ, आ, ते ते करता की बाबा नाही कुठेतरी आता ते जुळवून घ्या ज्यावेळी एखादा मुलगाच मुलगी म्हणते तो मुलगाच गोरा नाही मुलगा जरा काळासा वाजता आहे मी एवढी गोरी आहे तर त्यावेळी मी त्या आम्हाला मुलीला सांगण्याचा एवढं प्रयत्न करत असतो की त्याच्या काळ्या गोऱ्यावर जाऊ नको त्याचा स्वभाव कसा आहे बघ त्याचा परिवार कसा आहे बघ तुझं आयुष्य त्याच्याबरोबर काढायचं आहे तुझी जिंदगी त्याच्याबरोबर काढायची आहे तो मुलगा फक्त त्याचा स्वभाव बघायचा कसा आहे तो तुला कसा ठेवा तुझ्या जीवनात तुला आड तुझ्या सुखदुःखामध्ये तो उभा राहील का तो कधी माहीत पडतं ते पण प्रश्न आहे की खरोखर माहीत पडतं का तसं तर ते पडतं बी माहीत कारण ज्यावेळी अशी मुलं आहेत की त्यांच्या आईवडील किंवा इतर दोस्त मंडळी वगैरे ह्यांच्याकडूनही समज जातं की मुलगा छान आहे आणि तो करा स्वतः माझी माझ्याजवळ एक असाच परिवार आलेला मी त्यांना त्या मुलगीला एवढं सांगितलं तो काळा गोरा बघू नको तू बिंदास त्या मुलग्याबरोबर लग्न कर हा छान मुलगा आहे आणि स सा, समजून सांगितल्यानंतर त्या परिवारानं ऐकलं असते परिवार, परिवार मस्तमध्ये दुसरा एक परिवार असा आहे की त्यांनी लग्न जबरदस्तीने केलं मुलगीला पसंत होतं लग्न केलं आणि नंतर प्रॉब्लेममध्ये आले ते की कधी कधी बघून पण प्रॉब्लेममध्ये येतात न बघता पण प्रॉब्लेममध्ये येतात असं बरोबर आता लग्न लग्न जुळवण्यापर्यंत आपण बोललो पण लग्न जुळवणं त्याच्यानंतर तो लहानसुद्धा संपूर्ण व्यवस्थित होतो सगळं पण त्याच्यानंतर काही महिन्यानंतर थोड्याशा म्हणजे अडचणी निर्माण होतात म्हणजे आपण सुरुवातीला पटवतो सगळं सांगतो हे कुटुंब आहे ते कुटुंब आहे परंतु कुठेतरी मग म्हणजे मुलीला तर एक कुठेतरी कटकतं किंवा मुलाला कटकतं आणि मग थोडेसे वादविवाद व्हायला सुरुवात होते तर अशा सुद्धा काही तक्रारी तुमच्याकडे आलेल्या आहेत आणि त्या कशा तुम्ही सोडवताय अशा तुम तक्रारी माझ्याकडे खूप येतात आणि या तक्रारी मी सोडवताना फक्त मुलगीला मी काय सांगत असतो आम्ही गावी राहिलेलो गावी शेती केलेलं आहे त्यामुळं आम्ही त्याला एकच माझ्या पद्धतीने मी एक उदाहरण देत असतो ज्यावेळी एखादं जनावर आणलं जातं दुसऱ्या ज्या दावणीचं जनावर जा आपल्या दावणीला बांधलं जातं त्या जनावरला वेगवेगळी सवय असते काही जणांना तिथं चारा हिरवाच खाल्लेला असतो इकडं आल्यानंतर त्याला सुक्का चारा भेटतो एखाद्याला दूध देणारा जनावर लात मारायची सवय असते तर ही जी असते सवय जोपर्यंत त्या घरात येऊन त्याच्या सगळ्या आवडी निवडी जोपर्यंत त्या पूर्ण तुम्हाला एक महिन्यात दोन महिन्यात सहा महिन्यात ह्या लगेच नाहीत भेटत त्यासाठी वर्ष काढावं लागतं दोन वर्ष काढावं चार वर्ष काढावं लागतं काही मुलींना असं वाटतं गेलं गेले, गेले माझ्या हातातच सर्व संसार नाही दिला पाहिजे आज त्यांनी आज वीस वर्ष पंचवीस वर्ष संसार लहानाचा मोठा मुलगा केलेला असतो आणि ते फटाकसे त्यांनी सर्व आपल्या सुनंच्या हातात द्यावं हे बरोबर नसते किंवा त्या मुलीने पण ती इच्छा करू नये की माझ्या हातात ते सर्व भेटावं तर ज्यावेळी ती मुलगा किंवा मुलगी एखाद्या मुलगा बी समोरच्या पार्टीत तो जावाय म्हणून जात असतो त्यावेळी त्याच्या घरातली राहणीमानी समोरच्या घरातली राहणीमानी की त्यानं स्वतःहून थोडं समजून घेतलं पाहिजे ज्यावेळी तुम्ही तुमचा परिवार आईच्या आणि वडिलाच्या नंतर तुमचे दोन परिवार पुढं जाऊन दोन घरं एकत्र येत असतात त्यावेळी त्यांना तो आनंद भेटत जातो माझ्यासमोर अशी उदाहरणं आलेली आहेत की मी जवळजवळ एक सात आठ उदाहरणं तशी सोडवलेली आहेत मुलगी म्हणते माझ्या सासूचं पटतच नाही अरे पण सासूचं पटत नाही म्हणजे सासूनं ते वीस पंचवीस वर्ष मुलगा सांभाळलेला आहे लहानाचा मोठा केलेला आहे मग तिनं म्हणायचं तो आईचंच ऐकतो तिनं म्हणायचं बायकोच ऐकतो त्यावेळी त्या मुलाला मी एवढं सांगत असतो तू बाबा आडकी आर्थिक असतो गावाकडचा तो, गा तो आ पान खायचा सुपारी काटाय कापायचा जो आर्थिक असतो त्यामधला तू एक सुपारी आहेस आणि ते सुपारीचं काम तू करतोस म्हणजे आईकडं आईची साईड घेतली तर बायकोला राग येतो बायकोची साईड घेतली आईला राग येतोस तर त्यावेळी तुझं फक्त दोन्ही साईडला इकडं बी आईला म्हणायचं यार असू दे जरा समजून घे बायकोला म्हणायचं अरे तिनं एवढ्या वर्षे काढल्या जरा समजून घ्या असं हा संसार असाच करत जायचा असतो कोण छोटा कोण मोठा कधी भांडण झाल्यानंतर आईच्या आणि वडिलाच्या नावाने कधी मुलांना मी सांगतो कधी आई वडिलांना मध्ये आणायचं नाही आईला आणि वडिलाला कधी मध्ये आणायचं तुमच्या दोघांचं काय तुम्ही झालं तू तिथं ठेवा पण आईला आणि वडिलांना मध्ये आणणार नाही तर बरेच वेळेला असं होतं की मुलीला आईची साथ असते म्हणजे प्रत्येक गोष्टीला आई समर्थन देत असते वडील काय देत नसतात त्यामुळे वडिलांचे अनुभव फार वेगळे असतात परंतु आईने मध्ये इंटरफेअर केलं तर बरेचसे असे अनुभव येतात की अरे आई मुलीच्या आईच इंटरफेअर करते अरे मुलीच्या आईच इंटरफेअर करते आणि त्यामुळे आमच्या घरामध्ये कुठेतरी वादवाद सुरू होत आहेत तर तुम्हाला काय वाटतं की आईने याच्यामध्ये इंटरफेअर करावं की न करावं गावची म्हण आहे आई की आईनं लिकेच्या संसारामध्ये ढाळ करणे ज्यावेळी आपली मुलगी तिथे गेलेली असत त्यावेळी मुलगीला रोज मुलगी फोन करून आईशी बोलत असते घरात हे झालं घरात ते झालं कुठलंही काही तर झालं हे सांगतं त्यावेळी आईनं एकच सांगायचं असतं बाबा नवीन नवीन असंच चालत असतं मी पण तेच केलेलं आहे मी पण संसार आत्तापर्यंत तसाच केलेला आहे कोण झाले व्यवस्थित असं मुलीच्या आईनं कधी सांगावं मुलीच्या आईनं तिथं भडकवण्याचं त्या घरात भांडण करण्याचं त्या घरात वाद व्यवस्था करण्याचं कधी आईनं त्यात इंटरफेअर करू नये त्या, त्या प्रपंचामध्ये आपली मुलगी दिल्यानंतर तिथं आपला काहीही अधिकार नाही तो परिवार व्यवस्थित चालावा ही आईच्या अपेक्षा आईनं अपेक्षा ठेवा आणि जास्तीत जास्त आईलाच बोललं जातं बापाला बोललं जातच नाही प्रत्येक वेळा जी सून म्हणत असते ना सासूवरतीच बोललं जातं त्यावेळी त्या सासूनं फक्त आई नुसतं म्हणण्याचं नसतं ले आजकाल फंडा निघाला की आई म्हणायचं म्हणजे सासूला आई म्हणायचं पण त्या मुलीनं पण आई ज्यावेळी म्हणते त्यावेळी आईसारखं वागलं पाहिजे म्हणजे आईनं आईसारखं वागायला पाहिजे आणि मुलीनं लेकीसारखं वागायला पाहिजे स्वतःच्या लेकीला तळातलं गाडगं गा द्यायचं आणि सुन्याला वरवरची माया करायची ही पण बरोबर नाही ज्यावेळी आपली मुलगी आपल्या घरात येते त्यावेळी तिला आपण हितं बस तिथं बस करायचं आणि सुनला ते करायचं नाही हे माझ्या मलाही आवडत नाही मुळात त्यांना आपलं ते बाबून दुसऱ्याचं ते कार्ट आपल्या ह्याच्यात बसत नाही तुम्ही आता त्यांनी सांगितलं की लग्न जुळवणं म्हणजे आता पूर्वीसारखं राहिले ना आता काळ काड़ बदलला काळानुसार आज सर्व कुटुंबांची नजरासुद्धा त्याच पद्धतीने बदलत चालेत परंतु कुठेतरी इथे हे एकत्र आले पाहिजेत आणि पूर्वी जसं सासू सासरे एक समान सन्मान दिला जायचा तसं आता राहिलेलं नाही म्हणजे फक्त नावाला आई म्हणायचं पण आईसारखं सो पण वागत नाही आणि सून पण आई म्हणजे स्वतःच्या आईला जसं मान देते तशी ती देत नाही तर याच्यात परिवर्तन झालं पाहिजे प्रत्येकाने विचार केला पाहिजे ही सून माझ्या जेव्हा मुलाची बायको ही जेव्हा आपल्या घरी येते आपण तिला सून म्हणून जर म्हणत असलो तर ती एक मुलगी आहे कोणाची तरी मुलगी आहे ती आपल्या घरी आणि आपल्या घरातली मुलगीसुद्धा जेव्हा दुसरीकडे जाते त्यावेळेला ती मुलगी म्हणून जाते म्हणजे जा म्हणजे आपल्या मुलीला आपली मुलगी म्हणायची आणि दुसऱ्याची म्हणजे ती शेवटी तुमचं नातं रक्ताचं नातं असतं तर ते कुठेतरी जुळवण्याचा प्रत्येक आईने तो प्रयत्न केला पाहिजे असंही या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे खरोखरच म्हणजे त्यांनी वेळ दिला त्यांनी सविस्तर माहिती दिली प्रत्येकाने त्याचा विचार केला पाहिजे असंही या ठिकाणी मुकुंद पाटील यांनी सांगितलेलं आहे त्यांचं पण या ठिकाणी कौतुक करायला पाहिजे आ, ही जी आम्ही आत्ता मुलाखत घेतलेली आहे आजच्या युवकांना युवतींना याचं खरोखरच चांगलं मार्गदर्शन मिळालं पाहिजे जर ह्या आम्ही जी घेतलेली मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करा लाईक करा आणि सर्वांना शेअर करा आणि जर का आमच्यात काय याच्यातून अजूनही बदल करता येत असेल यावं असं वाटत असेल तर ता नक्कीच आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपण आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या व्यक्त करा असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो